विद्युत.
नमस्कार, मी आज एकाळे सर यांच्या तूर या पिकाच्या प्लॉटवर आलेला आहे. तरी त्यांच्या तुरीला मी 10 दिवसापूर्वी स्वाधीन आणि विद्युत हे औषध तुरीला दोन ओळीला डेमो दिलेला होता आणि त्यांच्याच त्याच वावरामध्ये बाकीच्या ओळी जे आहेत ते न मारले आहेत आणि इथं मारलेल्या पण आहेत. ही जी आहे ते ओळ जे आहे उजव्या साईडची ओळ आहे ते तर स्वाधीन आणि विद्युत हे औषध मारलेलं आहे आणि डाव्या साईडची जी ओळ आहे ते न मारलेलं आहे. पण दोन्हीमधला तुम्हाला शेतकऱ्याकडून काय झालं काय नाही नेमकं ते शेतकरी सांगते. भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा हो.
माझं नाव विलास पांडुरंग एकाळे, मुक्काम पोस्ट गडगा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर 7875630001. 10 दिवसापूर्वी मी मारलेलं होतं विद्युत आणि स्वाधीनचं बुरशीनाशक, तर त्याचा फरक आता इथं सरळ दिसतो. आता ह्याला कोंब पूर्णपणे कोंब फुटलेत. आता कोंबाचं प्रमाण इथं बघितलं ना तर तुम्ही कोंबाचं प्रमाण इथं आता भरपूर प्रमाणात आहे इथं. आता कोंब पण ह्याचे बघा तुम्ही, कोंब भरपूर असे अजून फुटवे आहेत. फक्त 10 ते 12 दिवसापूर्वी मारलं होतं मी. आता ह्याच्यानंतर मग आता ही जर ओळ बघितलं तुम्ही, ही जर बघितलं तर ही फवारणी केलेलीच नाही, ह्याला अजून आम्ही कुठलंच औषध मारलेलं नाही आहे. तर ह्याचे फक्त एक शिंगल असल्यासारखे, म्हणजे असं सरळ, म्हणजे ह्याला कोंब वगैरे काहीच आलेले नाहीत. आणि त्याची कळा पण अशी एकदम हिरवीगार कळा पडली आणि कोंबाचं प्रमाण आता एकदम जास्त आहे. पण याला जर बघितलं ना तुम्ही समोर बघितलं तर हे शिंगलच आहे, म्हणजे हे एकेरी ढाळा आहे हा.
ही ओळ सर मारलेली आहे का औषध न मारलेली आहे?
नाही, ही मारलेली नाही आहे.
हा,
हिला मारलेलं नाही, आपण काहीच नाही. मारलेली ओळ ही आहे.
ही आहे का? मग हिच्यामधल्या बघा तुम्ही थोडं एक फांदी धरून एका फांदीचं हे पूर्ण दाखवा बरं त्याला.
हा.
उपफांद्या या झाडाला ह्या बघा किती फुटल्या.
आता हे जरी फांदी बघितलं तुम्ही, आता हे मोडूनच दाखवतो मी. हे बघा, एकदम याला फुटवे एवढे जास्त आहेत ना फुटवे. हे बघा, फुटवे अजून चालूच आहेत याचे, पूर्णपणे फुटवे चालू. आता आता न मारलं त्याचं समजा, आता न मारलं त्याची कुठली जरी आपण फांदी घेतलं ना, आता ही घ्या, ही घ्या, आता
हा सर, आणि न मारली त्याची फांदी एक हातामध्ये धरून दाखवा बरं मोडून. मोडा ती फांदी, मोडा ती मोडा. हे बघा ही मोडलेलीच आहे, ती मोडा, पण हातात धरा दोन्ही बी.
हे कुठली पण फांदी घ्या.
हा, मारलेली कोणती आहे सर फांदी तुमची?
आता मारलेली ही आहे स्वाधीन आणि बुरशीनाशक आणि विद्युत, आणि ही आहे त्याला अजून कुठलंच मारलेलं नाहीये.
हा, विद्युत.
फक्त ह्याचे फुटवे जास्त झालेत आणि ह्याचे फुटवे काय नाही. प्रत्यक्ष बघा तुम्ही, हे बघा, ह्याला पण बघा आणि ह्याची कळा पण बघा आणि ह्याची वाढ पण एकदम चांगली आहे.
हे बघा यांच्यामध्ये उजव्या साईडची जी ओळ आहे ती स्वाधीन पंपाला 50 ग्रॅम आणि विद्युत 5 ml याप्रमाणे मारलेली आहे आणि डाव्या साईडची जी तुरीची ओळ आहे त्यांना मारलेली नाही, औषधी आपली मारलेली नाही. दोन्हीमधला फरक.
या प्रत्यक्ष प्लॉट बघा या.
धन्यवाद भाऊ.